महात्मा गांधी नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सादर केले महिला अत्याचार विरोधी पथनाट्य भारतीय विद्यापीठ आणि पोलीस विभागाच्या संयुक्त विद्यमाने जनजागृतीचा उपक्रम मिरजेतील महात्मा गांधी चौक इथं भारतीय विद्यापीठाच्या नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी महिला अत्याचार विरोधी पथनाट्य सादर केले या पथनाट्यामध्ये महिलांच्यावर होणारे अत्याचार महिलांच्याकडे बघण्याचा पुरुषांचा दृष्टिकोन बदलण्याची गरज पीडित मुलगी किंवा महिलेला तात्काळ न्याय मिळावा महिला अत्याचाराच्या विरोधात कडक कायदे तयार व्हावेत त्याचबरोबर महिला सुरक्षेसाठी उपाययोजना या विषयावर जनजागृती करण्यात आली पथनाट्य पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती यावेळी पोलीस उपाधीक्षक प्रनिल गिल्डा पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर भारतीय विद्यापीठच्या नर्सिंग कॉलेजच्या डीन आणि प्रिन्सिपॉल निलिमा भोरे चेअरपर्सन अर्पणा काळे सेक्रेटरी शिल्पा सतराळकर मिल्का देवराज निर्मला लोंढे हे उपस्थित होते तर पदनाट्यात स्मिता कुंभार गीता सतराळकर जोई पुरे सणा सिद्धार्थ माने यांच्यासमवेत अन्य विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला नमस्कार मी प्रनिल गिल्डा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग आज मिरज उपविभागातील गांधी चौक या ठिकाणी आपण महिला सुरक्षा याविषयी एक पथनाट्यचं सादरीकरण घेतलेलं आहे निर्भया पथकाच्या वतीने आणि मिरज विभागातील सर्व पोलीस स्टेशनच्या वतीने हा कार्यक्रम इथे घेण्यात आला त्यामध्ये सादरीकरण जे आहे ते भारतीय विद्यापीठ नर्सिंग कॉलेजचे स्टाफ मेंबर्स त्यांनी हे स्किट तयार करून घेतलं आणि या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदरताचं सादरीकरण केलं सध्या आपल्या आसपास ज्या काही घडामोडी घडत आहेत त्यामध्ये समाजाने महिला सुरक्षिततेविषयी जी काही जागरूकता असणं गरजेचं आहे त्याविषयी ह्या मुकनाट्यातून भावना व्यक्त करण्यात आल्या त्यासोबतच महिलांसाठी मुलींसाठी सेल्फ डिफेन्स किती आवश्यक आहे याकरिता त्याचीसुद्धा काही प्रात्यक्षिकं का यामध्ये दाखवण्यात आली त्याच अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस प्रशासनावतीने मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक श्री गोगेसर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक खोकर मॅडम तसेच संपूर्ण जिल्हा प्रशासन यांच्याकडून नागरिकांना आवाहन करण्यात येतं की कुठेही महिला सुरक्षेविषयी काही जर इश्यू आपल्याला दिसत असेल कुणी जर महिलांची छेड काढताना दिसत असेल तर तात्काळ आपण नियरेस्ट पोलीस स्टेशन किंवा आमचं डायल एकशे बारा या नंबरवर संपर्क साधावा त्या ठिकाणी तत्काळ आपल्याला मदत पोहोचेल त्यासोबतच प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये एक निर्भया पथक काम करत आहे तसंच मिरज विभागामध्ये सुद्धा निर्भया पथक काम करत आहे तर आपली कुठलीही समस्या जर असेल तर आपण थेट निर्भया पथकाशी सुद्धा संपर्क साधू शकता मी स्मिता कुंभार भारतीय विद्यापीठ कॉलेज ऑफ नर्सिंग सांगलीची मी विद्यार्थिनी आज आम्ही एक मुखनाटिका सादर केली थ्रू द मिरज पोलीस तर या मुखनाटिकेमध्ये आम्ही असे बरेच विषय कवर केले ज्याच्यामध्ये मुलींसाठीचं जे सामाजिक मुलींबद्दलचं जे मत आहे माणसांचे दृष्टिकोन आहेत हे थोडेसे चेंज व्हावेत यासाठी आम्ही प्रयत्न केला हा आमचा एक छोटासा प्रयत्न होता ज्यातून आम्हाला समाज सुधरवायला येईल असं आम्हाला वाटू शकतं किंवा कायद्यामध्ये थोडे बदल होतील असेही आम्हाला वाटत होते त्याच्यामुळे आम्ही हे केलं याच्यामध्ये आम्ही लास्टली सेल्फ डिफेन्स दाखवले सेल्फ डिफेन्स हे त्यांच्या महिलांच्या संसंरक्षणासाठी खूप महत्त्वाचे आहेत हे काय हे जे काय मुद्दे आहेत हे आम्ही ह्या मुखनाटिकेमधून सादर केले आणि ही संधी देण्याबद्दल देण्यासाठी आम्हाला जे काय सपोर्ट केलं याच्यासाठी आम्ही सगळ्यांचं थँक्यू बोलते मिरज पोलीस स्टेशनला पण मी थँक्यू बोलू इच्छिते आणि आमचे सगळे स्टाफ माझे टीचर्स यांच्या सगळ्यांना मी एकदा आणि एकदाच थँक्यू बोलू थँक्यू <laughs>